नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Bagemedia1 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र सीईटीद्वारे अभियांत्रिकी प्रवेशातल्या कट ऑफ बद्दलच्या काही मोठ्या गैरसमजाबद्दल आणि त्यामागचं खरं वास्तव्य काय आहे ते देखील पाहणार आहोत. जर तुम्ही किंवा तुमचं कोणीतरी CET दिला असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. तर चला मग सुरुवात करूया. पहिला गैरसमज म्हणजे ज्याचा CET score जास्त आहे त्यालाच टॉपचं कॉलेज मिळेल. पण मित्रांनो, वास्तवात असं नाही. CET score जितका महत्त्वाचा आहे तितकंच महत्त्वाचं आहे आरक्षण, होम युनिव्हर्सिटी कोटा, कॉलेजची मागणी आणि सीट्सची उपलब्धता याचं सुद्धा महत्त्व आहे. कधी कधी कमी स्कोअर असतानाही योग्य कोटामध्ये असल्यामुळे चांगलं कॉलेज देखील तुम्हाला मिळू शकतं. दुसरा गैरसमज म्हणजे कट ऑफ दरवर्षी सारखाच असतो. पण मित्रांनो, वास्तवात असं अजिबात नाही. कट ऑफ हा दरवर्षी बदलत राहतो. मित्रांनो, याचं कारण नेमकं काय आहे? विद्यार्थ्यांची संख्या, CET पेपरची कठीण पातळी आणि त्या वर्षी कॉलेजची मागणी या सगळ्याचा कट ऑफवर थेट परिणाम होतो. त्यासोबत बोर्डच्या मार्काचा काही उपयोग नाही असा देखील तिसरा गैरसमज आहे. मित्रांनो, तसं काही अर्थात हो पण आहे. CETमध्ये मुख्यत्वे CET स्कोअरच वापरला जातो, पण जर तुमच्या मार्कशीटमध्ये ग्रेस असेल किंवा सप्लिमेंटरी असेल तर काही कॉलेजेस ते विचारात घेतात. तसंच इतर शैक्षणिक प्रक्रिया जसं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बोर्ड मार्क्स लागू पडतात. चौथा गैरसमज म्हणजे फक्त सरकारी कॉलेजचे कट ऑफ जास्त असतात, पण वास्तवात खरं तर काही खाजगी कॉलेजेस जसं की PICT, VIT, PCCOE, JSPM यांचे कट ऑफ काही वेळा सरकारी कॉलेजेसपेक्षा जास्त असतात, कारण त्यांचा प्लेसमेंट रेकॉर्ड्स आणि शैक्षणिक गुणवत्ता उत्तम असते. जर पहिल्या राऊंडला सीट मिळाली नाही तर संधी संपली असा पाचवा गैरसमज आहे. पण मित्रांनो, वास्तवात असं नाही. CET प्रवेश प्रक्रियेमध्ये CAP round first, second, third आणि इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसुद्धा असतो. कधी कधी चांगल्या कॉलेजमध्ये जागा रिकामी होते आणि ती नंतरच्या राऊंडमध्ये तुम्हाला मिळू शकते. आणि सहावा गैरसमज म्हणजे मॅनेजमेंट कोटासाठी CET लागणार नाही. वास्तवात बऱ्याच खाजगी कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोटासाठी CET score असलेल्यांना प्राधान्य दिलं जातं. कधी कधी कमी फी देखील आकारली जाते. तर विद्यार्थ्यांचा स्कोअर चांगला असेल तर हे सगळ्या गोष्टी आहेत. सातवा गैरसमज म्हणजे एक वर्षाचा कट ऑफ पाहून अंदाज लावता येतो. मित्रांनो, वास्तवात कट ऑफ समजून घ्यायचा असेल तर तुम्ही किमान 3 वर्षाचे ट्रेंड बघायला हवेत. तसंच फक्त क्लोजिंग रँक नाही तर ओपनिंग रँकसुद्धा तुम्ही बघायला हवं.
चला मित्रांनो, आता तुम्हाला मी काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. महासीईटी.org ही अधिकृत वेबसाईटवरून तुम्ही कॅप राऊंड, कट ऑफ आणि CET matrix तपासू शकता. मॉक अलॉटमेंटचा उपयोग करा, हे तुम्हाला एक चांगला अंदाज देतं. त्यासोबतच ब्रँच व कॉलेज यामधून प्राधान्य काय आहे हे आधी ठरवा. तर मित्रांनो, हे होते CET cut off संदर्भातील गैरसमज आणि त्यामागचं सत्य. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कोणत्या कॉलेजचा किंवा ब्रँचचा कट ऑफ पाहायचा आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईन. धन्यवाद. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.